नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचं सायटेशन पाहतोय. नीता राकेश जैन विरुद्ध राकेश जेठमल जैन. पत्नीनं कोर्टामध्ये पतीविरोधात पोटगीसाठी दावा दाखल केला होता आणि दावा दाखल करत असताना पती हा उच्च शिक्षित होता आणि त्याने वेगवेगळ्या कंपनीमध्ये चांगल्या ठिकाणी कामं केली होती, तरीसुद्धा त्याला साधारण एक 30,000 रुपये पगार इतका मेहरबान कोर्टाच्या निदर्शनात आला. त्यावेळी मेहरबान कोर्टाने 12,000 रुपये इतकी पत्नीला पोटगी द्यावी म्हणून अंतरिम आदेश मंजूर केलेला होता. मग हे प्रमाण कशावरनं ठरवलं? त्यासाठी त्या पतीनं वरच्या न्यायालयामध्ये अपीलसाठी अर्ज केला आणि वरच्या न्यायालयाने वेगवेगळ्या जरी कंपनीत हा पती नोकरी करीत असेल तर त्याचं रक्कम रुपये 30,000 पगार आहे हे कशावरून ठरवण्यात आलं ही कृती? तर त्यासाठी त्यांनी असे प्रमाण ठरवता येणार नाही म्हणून सदरचा अर्ज पुन्हा फेरविचार करण्यासाठी खालील न्यायालयामध्ये सदर केस लॉप्रमाणे पाठवलेला आहे. त्यामुळं जर पती वेगवेगळ्या कंपनीत वेगवेगळ्या ठिकाणी जर नोकरी करत असेल आणि त्याचे जर पगाराच्या स्लिपवर पगाराची रक्कम जर फिक्स नसेल तर पोटगीचं प्रमाण हे पत्नीला किती द्यावं हे ठरवता येत नाही. त्यासाठी त्या प्रकरणाचा फेरविचार करणे गरजेचे आहे असं न्यायालयाचं ह्या केसमध्ये मत झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.